देवळाली प्रवरा परिसरात तुफान पर्जन्यवृष्टी झाल्याने या ठिकाणच्या सर्वत्र पाणीच पाणी झालेले आहे. देवळाली प्रवरा गुहा रोड हा अक्षरशः बंद झाला आहे. आपण बघू शकता की या ठिकाणी पठारे वस्ती, शेळके वस्ती, कडू वस्ती या ठिकाणी जाणारा जो रस्ता आहे पूर्णपणे बंद झालेला आहे. हा पूर्ण रस्ता आहे. आम्ही ज्या शेतकरी आहे माझ्यासमवेत ज्या रस्त्यावरून जातोय तो हा रस्ता आहे पूर्ण. आपण बघू शकता की पूर्ण पाणी या रस्त्यावर पूर्ण पाणी आहे. तिकडं देवळाली प्रवरा आहे, त्या ठिकाणी जाणारा हा रस्ता आहे आणि आपल्या समवेत काही शेतकरी पण आहे की जे आम्ही पाहणी करतो आहे. काय सांगाल की या ठिकाणी पाऊस झालाय?
तर काल संध्याकाळी 4 वाजल्यापासून पाऊस चालू झाला आहे. तर रात्रीचे पहाटेचे 4 वाजूपर्यंत पाऊस चालूच होता. त्यानंतर सकाळी 6 नंतर पाणी आले. पाणी आल्यानंतर आमच्या सर्व शेतात पण पाणी घुसलंय आणि रोडवर पण रोड बंद झालाय.
या भागातल्या अनेक रहिवासी आहे. नेमकी कोणती कोणती वस्ती आहे आणि काय परिस्थिती आहे हे सांगा.
हा कॉलेज आहे इथं राजर्षी शाहू महाविद्यालय, आपले पठारे वस्ती, शेळके वस्ती, वरती कडू वस्ती, कदम वस्ती या ठिकाणी जाणार रोड आहे. हा पूर्णपणे बंद झालेला आहे. एकही गाडी जात नसल्यामुळं गावाचा संपर्क तुटलेला आहे.
मला सांगा की या ठिकाणी भरपूर प्रमाणात शेती आहे, शेती पिकाचे कोणते कोणते पिकाचं या अतिवृष्टीमुळे पावसामुळे नुकसान झालं आहे?
या पावसामुळे पूर्ण कपाशा पाण्यात आहे, सोयाबीन पाण्यात आहे, जनावरांचे घास वगैरे सर्व गेले तर जमा आहे, मका बी हे पूर्ण पाण्याखाली आहे.
बघू शकता की आपण बघू शकतो या ठिकाणी शेतकऱ्यांनी सांगितलं की पूर्ण पाणी आहे, अक्षरशः इकडे शेतात पाणी आहे. 2 ते 3 या ठिकाणी जी घरांचा पूर्णपणे संपर्क तुटला आहे, त्या नागरिकांना बाहेर मुश्किल बनलं आहे. ऊस असेल, मका असेल किंवा कपाशी असेल, सर्वच पिकाचं या ठिकाणी अतिरिक्त पाणी झालेलं आहे. शेतात पूर्ण पाणीच पाणी साचलेलं आहे. एकंदरीत देवळाली प्रवरा परिसरात तुफान पर्जन्यवृष्टी झाल्यामुळे गुहा परिसरातील गुहा देवळाली रस्ता बंद झाला आहे. त्याप्रमाणे आपण श्रीरामपूर राहुरी फॅक्टरी हा रोड पण बंद झाला आहे. अनेक छोटमोठ्या वस्तींकडे जाणारे रस्ते बंद झाले आहेत.